मला सगळं विषय सोडायचा तर आणि पूर्ण या निवडणुकामध्ये काहीच विषय येणार नाही.
हो.
केला तर तुमच्याच बाजूने काम करेल, नाही तर मग माझं माझं न्यूट्रल, माझं माझं पॉझिटिव्ह काम करत राहील.
काम करायचं. हां हां.
तुमच्या विरोधात करण्याचं कारण हा.
तुमचं तुमचं पॉझिटिव्ह काम तुम्ही करत राहा.
पण ऐका, कदाचित जर तुमच्यासोबत नाही आलो, मी जर माझं माझं सेपरेट काम करत राहिलो, तुमचा प्रचार नाही केला तर तुमचं तुमच्या विरोधात बी काय बोलणार नाही.
हां, बस.
हा, मग मी कोणाचाही प्रचार करेन तिकडं, पण तुमच्या विरोधात एक शब्द निघणार नाही.
हम्म.
आणि अभिजित पाटील किंवा कारखाना आबा हा विषय माझ्या तोंडातून निघणार नाही, एवढा शब्द या ठिकाणी जातो.
हम्म. हम्म.
माझ्या अपेक्षा वन सी आरची.
पंढरपुरातून आताची सर्वात मोठी बातमी, किरण पुरुषोत्तम घोडके याला दहा लाख रुपयांची खंडणी घेताना पंढरपूर शहर पोलिसांनी रंगेहात पकडलाय. आरोपी किरण घोडके याचा दहा लाख रुपये घेतानाचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. खंडणी घेतल्याप्रकरणी किरण घोडके यांच्या विरोधात पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. आताची ही सर्वात मोठी बातमी आपण Vedh Marathi news चॅनलवरती पाहत आहोत. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची व आमदार अभिजित पाटील यांची बदनामी थांबविण्यासाठी आरोपीनं एक करोड रुपयांची मागणी केली होती. पहिला पेमेंट दहा लाख रुपये घेताना आरोपी किरण घोडके राहणार अनवली त्याच्या विरोधात नितीन सरडे यांनी पंढरपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.